नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो नमस्कार, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. मित्रांनो, ॲग्रोवन या पेपरला दिनांक 2 एप्रिल 2025 ला ही एक न्यूज आली होती की एचडीपीएस कापूस लागवड करणाऱ्यांना 92 हजाराचे कर्ज. बरोबर आहे. तुम्ही ही न्यूज ऐकली पण असेल, वाचली पण असेल, तुम्हाला काही लोकांना कळाली असेल जे ते या फील्डमधले आहे, किंवा काही काही शेतकऱ्यांना ही HDPS म्हणजे काय हे कल्पना नाही का? HDPS काही शेतकऱ्यांना याच्याबद्दल काही कल्पना नाही, तरी आपण एक HDPS काय आहे थोडी माहिती जाणून घेऊया, नंतर या न्यूजवर आपण परत येऊया. बघा, HDPS तंत्रज्ञानमध्ये H चार अक्षर आले गेले आहे, एक H, D, P आणि S. आपण बघू. H म्हणजे हाय, हाय म्हणजे जास्त, मराठीत आपण त्याचा जर अर्थ काढला तर जास्त. डी म्हणजे याच्यामध्ये आहे डेन्सिटी, डेन्सिटी म्हणजे घनता. पी म्हणजे याच्यामध्ये आहे प्लांटिंग म्हणजे लागवड, आणि एस आहे याच्यामध्ये सिस्टीम म्हणजे पद्धत. जर आपण सर्वांचा एकत्र अर्थ काढला तर याच्यात होते की जास्त घनतेने किंवा पद्धतीने, जास्त घनतेच्या पद्धतीने लागवड करणे, याला आपण काय म्हणतो? HDPS तंत्रज्ञान. बरोबर आहे. आता HDPS तंत्रज्ञान कोणत्या क्रॉपसाठी आहे? तर आपण न्यूज मध्ये ऐकलं की हे कॉटन म्हणजे कापूस लागवडीसाठी आपण वापरण्यात येते HDPS. बरोबर आहे. आता हे थोडस आपण या HDPS बद्दल बाकी शेतकऱ्यांना माहिती देऊया. बघा, HDPS आताच आपण बघितलं की HDPS म्हणजे काय, जास्त घनतेच्या पद्धतीने लागवड करणे. काय करणे? लागवड करणे. मग आता आपल्याला माहितच आहे, घनता आली म्हणजे काय होतं, याच्यात संख्या आली. कोणाची संख्या? तर इथे झाडांची संख्या. कोणत्या झाडांची संख्या? तर हे कापसाच्या, कापूस. आता बघा, आपण सध्या जे कापूस ज्या पद्धतीने पेरतो, सध्या ज्या पद्धतीने लागवड करतो, जे कोणती पद्धत तुम्ही अवलंबत असाल तर लागवड करतो, तर त्या पद्धतीने जवळपास झाडांची संख्या हे 7000 प्रति एकर ही ठेवलेली असते. जी सुरुवातीचं जे काही संशोधन झालं ते किंवा सुरुवातीच्या ज्या काही पद्धती आहेत त्यानुसार तर झाडांची संख्या ही 7000 एकर, 7000 प्रति एकर आपण ठेवत असतो. परंतु हे HDPS काय म्हणतं की जास्त घनता करा, जास्त घनता करा. मग जास्त घनता करा म्हणजे काय झालं, याच्यातून झाडांची संख्या वाढली. मग झाडांची संख्या किती असली पाहिजे? याच्यामध्ये जमिनीच्या प्रकारानुसार 15,000 ते 30,000 पर्यंत तुम्ही झाडांची संख्या प्रति एकर ठेवावी. बघा काय म्हणतं, जिथे 7,000 होते तिथे तुम्ही झाडांची संख्या किती करा, 15,000 ते 30,000 प्रति एकर तुम्ही झाडांची संख्या इथे वाढवून घ्या. यामुळे काय होतं की साहजिक आहे झाडांची संख्या वाढली म्हणजे काय होतं की बियाणं जे काही शेतकरी वापरतो, जे पहिले बियाण्याची पाकिट जर तिथे त्यांना 3 ते 4 लागत असेल प्रति एकर पाकिट, प्रति एकर पाकिट लागत असेल, इथे जवळपास 6 पाकिट प्रति एकर लागणार आहे. बरोबर आहे. म्हणजे काय झालं, तुमची बियाण्यांची संख्या, बियाणं सुद्धा तुम्हाला जास्त प्रमाणात घ्यावं लागेल, जास्त प्रमाणात घ्यावं लागेल. बरोबर आहे. म्हणजे एक मुद्दा आला की तुम्हाला बियाण्याचा खर्च हा काय झाला तुमचा वाढला. दुसरं काय म्हणते की जे काही तुम्ही पेरणी करता ते पेरणी जर तुम्ही न्यूमॅटिक प्लांटरच्या मदतीने केली, न्यूमॅटिक प्लांटरच्या मदतीने, मी याचा फोटोग्राफ साईडला टाकून दिल की न्यूमॅटिक प्लांटर आहे काही तरी का, तर प्लांटरच्या मदतीने जर केली तर ही जी पेरणी आहे पेरणी योग्य होईल, योग्य होईल, योग्य त्या अंतरात बियाणं सोडलं जाईल, योग्य ते अंतरात बियाणे लागवड होईल. त्याची खोली जी आहे, बियाणे जेव्हा जमिनीत टाकतात तर तिची खोली सुद्धा 5 ते 6 सेंटीमीटर पर्यंत ते बियाणं पडलं जाईल. म्हणजे या न्यूमॅटिक प्लांटरचा तुम्हाला याच्यातनी जर पेरणी केली तर तुम्हाला साहजिक आहे फायदा होईल. म्हणजे इथं काय आलं, यांत्रिकी म्हणजे हा एक मुद्दा महत्वाचा. नंतर तुम्ही काय आहे की तिसरा जो मुद्दा आहे तुमचा, आता आपण बियाणं घेतलं, पेरणी केली, आता याची काढणी, हार्वेस्टिंग, बरोबर आहे. हार्वेस्टिंगला काय होतं की तुम्ही मॅन्युअली पिकअप न करता, मॅन्युअली म्हणजे सध्या जे वेचन पद्धती जे आपण करतो त्या पद्धतीने करता येतं, परंतु जर तुम्ही याच्यात यांत्रिकीकरणाचा यूज केला, यांत्रिकीकरण जर केलं, यांत्रिकीकरण म्हणजे काय, जे कॉटन पिकर आहे, कॉटन पिकर मशीनचा यूज जर केला तर हे या पद्धतीने लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांना हे यांत्रिकीकरणांना सुद्धा कापूस वेचता येतो असं यामध्ये सांगितलेलं आहे किंवा या HDPS मध्ये आहे. म्हणून इथे सुद्धा काय झालं, यांत्रिकीकरण झालं. म्हणजे जर तुम्ही एकत्र पाहिलं तर तुमचा बियाण्याचा खर्च वाढला, पेरणी तुम्ही न्यूमॅटिक प्लांटरनं करावं लागायला लागली, आणि दुसरं म्हणजे हार्वेस्टिंग तुम्ही जर कॉटन पिकर या मशीन मेकॅनिकली यूज, यांत्रिकीकरणाचा यूज जर केला तर साहजिक आहे जे खर्च सध्या ज्या पद्धतीने आपण कॉटन लावतो त्याचा खर्च काय झाला शेतकऱ्यांचा, साहजिक आहे वाढलेला आहे. हा वाढलेला खर्च काय होतो, कॉस्ट ऑफ कल्टिवेशन जो असतो हा सुद्धा शेतकऱ्याचा प्रति एकर वाढला. मग शेतकऱ्याला त्यांच्याकडे असलेले पैसे त्यांना कमी पडतील म्हणून डॉक्टर CICI चे जे डॉक्टर आहे वायजी प्रसाद सर यांनी खूप प्रयत्न केले आणि शेतकऱ्यांना जर या पद्धतीने जर लागवड करायची असेल तर त्यांना खर्च हा वाढलेला असेल आणि त्यामुळे त्यांना कर्जाची जी उपलब्धता आहे, कर्जाची जी कॉटनसाठी जी मर्यादा आहे ती वाढवून देण्यात यावी. म्हणून त्या अंतर्गत हे आपण पाहिलं की या न्यूज मध्ये काय सांगितलेलं आहे. आता या HDPS तंत्रज्ञानाचे फायदे काय आपण हे पण पाहू, काय आहे याच्यामध्ये. हे आपण बघा, कोरडवाहूसाठी वापरतो, बरोबर आहे. झाडांची संख्या वाढलेली आहे, झाडांची संख्या वाढली, संख्या वाढल्यामुळे काय होतं की जे काही मधातला स्पेल, मधातली जी जागा आहे दोन झाडामधली किंवा ओळीमधली, अशी ओळीमधली जी जागा आहे याला काय होते, कव्हरिंग होते, म्हणजे तुमचं पाण्याचं प्रमाण, पाण्याचा निचरा वाफेद्वारे फार कमी प्रमाणात होतो. सेकंड एक गोष्ट काय आहे की या HDPS तंत्रज्ञानाचा उपयोग केल्यानंतर आपण त्याची लागवड जी आहे ती वेळेवर होते, लागवड वेळेवर करावं लागतं. वेळेवर केल्यामुळे काय होतं, याचा जो कालावधी आहे येण्याचा, कापूस वेचणीला यायचा, हे 130 ते 135 पेरणी नंतर, पेरणीच्या दिवसानंतर वेचणीला येतो आणि 150 दिवसानंतर डे आफ्टर सोईंग म्हणजे पेरणीच्या नंतर ही कापूस आपण पूर्ण झाड त्याचं नष्ट करतो. याचा काय होतं की याच्यानंतर काय होतं की जे रब्बीसाठी आपल्याला क्रॉप जर घ्यायचे असेल तर शेत आपलं तयार होतं. दुसरं यांचं असं आहे की HDPS तंत्रज्ञानाने जर तुम्ही कापूस लागवड कराल तर तुमच्या उत्पन्नात 20 ते 30% पर्यंत वाढ तुम्हाला दिसून येईल. दुसरा असा एक फायदा आहे की जे आपल्याला माहित आहे कॉटन मध्ये कोणतं सर्वात जास्त प्रादुर्भाव आहे तर ती आहे पिंक बोलवॉर्म. ही प्रभावी होण्याच्या पूर्वीच, प्रभावी होण्याच्या म्हणजे पूर्वीच म्हणजे त्याचं जर नुकसान कालावधी येण्याच्या पूर्वीच आपला काय होईल, काढणी होईल. त्यामुळे काय होईल, याचा प्रादुर्भाव सुद्धा आपल्याला कमी दिसेल. असं हे HDPS तंत्रज्ञान कापसाबद्दल आहे. म्हणून या सर्वांसाठी CICR न जे डॉक्टर YG प्रसाद सरांनी जे काही प्रयत्न केलेले आहे शेतकऱ्यांसाठी की बाबा त्यांना 92,000 प्रति कर्ज, 92,000 रुपये कर्ज शेतकऱ्यांना देण्यात यावे या पद्धतीनं करण्यात येणाऱ्या लागवडीसाठी. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.